हे भंगार सरकार आहे. अजय बारसकर यांना हाताशी धरून माझ्या विरोधात ट्रॅप रचला जातोय, जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. बारसकरांना चाळीस लाख दिल्याचाही दावा. माझ्यावर ट्रॅप लावण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी पंधरा सोळा जण कामाला लावलेत, जरांगे पाटलांचा फडणवीस आणि अजित पवारांवर अप्रत्यक्ष निशाणा. जरांगे पाटील कुणालाही विश्वासात न घेता एकाच फोनवर निर्णय घ्यायचे, संगीता वानखेडेंचा दावा. तर आरक्षण मिळू द्या, सर्वांचा हिशेब करणार, जरांगेंचा पलटवार. महानंदच्या एकवीस पैकी अठरा संचालकांचे राजीनामे, कारवाईसाठी दबाव टाकून राजीनामे घेतल्याची माहिती. महानंद डेअरी गौतम अदानींच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव, तर महानंदचे चेअरमन विखे पाटलांचे मेहुणे असल्याचा संजय राऊतांचा दावा. आम्ही हुकुमशाही एकाधिकारशाहीच्या विरोधात, उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर हल्लाबोल. तर आजपासून निवडणूक आयोगाचं नाव धोंड्या असल्याची टीका. मविआतल्या जागा वाटपाबाबत शरद पवार राहुल गांधींची फोनवरनं चर्चा, तर लवकरच अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती. आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीला, सह्याद्री अतिथीगृहावरील बंद दाराआड चर्चेचं कारण गुलदस्त्यात.